तुम्ही जर कट्टर उबाठा समर्थक असाल तर हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण तुम्हाला त्रास देऊ शकतं, म्हणून आम्ही आधीच रिक्वेस्ट करतो या व्हिडिओला फक्त एक विश्लेषण म्हणून पहा. जेव्हा लहान लहान लेकरं सकाळी घरात उठलं की टीव्ही लावायला लागतात तेव्हा त्यांची आई त्यांना म्हणते, लेकरांनो दूर व्हा नाहीतर Sanjay Raut पत्रकार परिषद घेतील. दररोज सकाळी उठलं टीव्हीवर रामदेव बाबांच्या आधी येऊन बसणारा एक व्यक्तिमत्व म्हणजे शिवसेनेचे सर्वस्व, माफ करा उबाठाचं सर्वस्व Sanjay Raut. बघतोय सगळा महाराष्ट्र, कळते सगळ्या महाराष्ट्राला. खरं तर उद्धव ठाकरेंना पण कळतंय, पण बोलायचं काय, उरले तर किती लोक आपल्याकडे, त्यातही आपण जर काय बोललो हाय नाही तेवढे पण गेले तर काय करणार. खरं तर हा व्यक्ती शिवसेनेच्या फुटीचा आणि उद्धव ठाकरेच्या घसरत्या राजकारणाचे मुख्य कारण आहे का? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. कधी पत्रकार, कधी राजकारणी, कधी शिवसेनेचा प्रवक्ता, Sanjay Raut यांच्या जीवनाची ही विचित्र कथा. त्यांच्या राजकारणात प्रवेशाचा इतिहास तर एकदम भन्नाट आहे. पत्रकारितेपासून राजकारणात पदार्पण करणारे Sanjay Raut, ज्यांचं काम त्यांच्या शब्दातून प्रकट होतं, पण त्यांचा परिणाम मात्र ठाकरे कुटुंबाच्या राजकारणावर दिसायला लागतो. राऊत यांची पत्रकारिता तर खूप प्रसिद्ध होती. सामनामध्ये त्यांनी कधीच एका विशिष्ट विचारधारेची बाजू घेतली नाही. पण जरा विचार करा, काय बदल झालं. राजकारणात येता Sanjay Raut हे Uddhav Thackeray यांचे उजवे हात म्हणून एकदम हॉट टॉपिक झाले. मात्र चुकत चाललेलं होतं. राऊत यांचं राजकारणातलं पदार्पण शिवसेनेसाठी टायटॅनिक जहाजासारखं होतं. दरवेळी काहीतरी वादग्रस्त विधान होतं जे फक्त त्यांच्या पक्षाचं नुकसान करतं. एकाच वेळी पक्षाची प्रतिष्ठा आणि व्यक्तिमत्व दोन्ही एक साथ क्लीन बोल्ड झाले. Uddhav Thackeray यांचे राजकीय निर्णय आणि भूमिका बऱ्याचदा Sanjay Raut यांच्या विचारधारेवर आधारित दिसतात. पण जणू काही राऊत यांनी स्वतःच त्यांचा निर्णय घेतला आणि तेच काही वेगळं करायचं ठरवलं. कधी स्वतःच्या मनाने तर कधी उद्धव ठाकरेंच्या विरोधात, पण जाऊन त्यांचे वक्तव्य स्वतःच्याच पक्षासाठी खड्डा खोदतात. त्यांच्या कारकिर्दीतील वादग्रस्त विधानांमुळे Uddhav Thackeray यांना अनेक वेळा त्यांच्या पंथातील निर्णय परत बदलावे लागले. राऊत यांची भूमिका कधी शिवसेनेच्या हितासाठी होती तर कधी उधळून टाकणारी. इतरांवर आरोप करता करता ते कधी स्वतःच्या पक्षाच्या विरोधातच निघून जातात हे कळत नाही. Sanjay Raut यांच्या चुकांच्या परिणामी शिवसेनेचा वाद आणि धुसफूस थांबणं अशक्य झालं. त्यांचं राजकारण कधी योग्य दिशेला नव्हतं. Uddhav Thackeray यांची अधिकारिक छाप नेहमीच वेगळ्या दिशेला होती. राजकारणात प्रत्येक वेळेस वक्तव्याचं फार महत्त्व असतं. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे महाविकास आघाडीची सरकार पडली तेव्हा राऊत यांच्या भूमिका फार महत्त्वाच्या ठरल्या. राऊतांचा डिफेन्सिव्ह अंदाज आणि बीजेपी विरोधात भडकावलेले वक्तव्य त्यामुळे शिवसेनेत बंडखोरीला चालना मिळाली. Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना तेव्हा चुकत होती, पण राऊत याच्या निवडक वादग्रस्त वचनांमुळे वेळेवर उपाय शोधू शकले नाहीत. मागील वर्षी राऊत यांच्या अटकेने शिवसेनेला एक धक्का दिला. भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे राऊत पकडले गेले आणि त्यांची कारवाई सार्वजनिक चर्चा आणि विवादांचा विषय ठरले. तर अशा एकतर्फी वादग्रस्त व्यक्तीच्या कथेला संपवण्याचा विचार करताना एक मोकळा प्रश्न विचारायला हवा.
कदाचित राऊतचं उद्धव ठाकरेच्या राजकीय घसरणीचं मुख्य कारण आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.